राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त इचलकरंजीतील युगंधरा फाउंडेशनच्या वतीनं झालेल्या जिल्हास्तरीय रोप मलखांब आणि मलखांब स्पर्धेत सतरा वर्षावरील मुलींच्या गटात निशा मोळकेनं प्रथम क्रमांक पटकावला, तर सतरा वर्षाखालील गटात अनुष्का चिरमुटेनं बाजी मारली. या चित्तथरारक स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती.
इचलकरंजीतील युगंधरा फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आजवर मुलींचं कुस्ती मैदान, राज्यस्तरीय मर्दानी खेळाच्या स्पर्धा, शस्त्र प्रदर्शन, बॉक्सिंग चॅम्पियनशिप, पारंपरिक मिरवणुका असे उपक्रम राबवण्यात आलेत. यावर्षी मुलींच्या रोप मल्लखांब आणि मल्लखांब स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये पन्नासपेक्षा अधिक युवती सहभागी झाल्या होत्या. मल्लखांब हा अत्यंत अवघड आणि कौशल्यपूर्ण क्रीडा प्रकार आहे. माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, दीपक रावळ, मोहन मालवणकर, अनिल डाळ्या यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मुली आणि युवतींनी सादर केलेली मल्लखांबाची चित्तथरारक प्रात्यक्षिकं पाहून नागरिक अक्षरशः थक्क झाले. या स्पर्धेत सतरा वर्षावरील मुलींच्या गटात निशा मोळकेनं प्रथम, श्रुती मांगलेकर द्वितीय आणि विद्या इक्कलिकीनं तृतीय क्रमांक पटकावला. तर सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात अनुष्का चिरमुटेनं प्रथम, रसिका माळीनं द्वितीय आणि चौदा वर्षाखालील मुलींच्या गटात आदिती पेटकरीनं प्रथम, भूमिका पाटीलनं द्वितीय आणि स्वरांजली वाद्येनं तृतीय क्रमांक मिळवला. बारा वर्षाखालील गटात आरोही हळले प्रथम, दुर्वा पाटील द्वितीय आणि श्रुती पाटीलनं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी युगंधरा फाउंडेशनच्या अध्यक्षा रेणू सपकाळे, संस्थापिका ज्योतिकिरण माने, ऐश्वर्या कवडे, रोहिणी वरुटे यांच्यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.